माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या कोणकोणत्या महिलाला तीन हजार रुपये मिळणार आहेत आणि त्याचबरोबर कोणत्या महिलेला साडेचार हजार रुपये मिळणार आहेत हे सविस्तरपणे eknath shinde या mukhymantri ekanath shinde यांनी सांगितले आहे. आता ते कोणकोणत्या महिलाला मिळणार आहे आणि कोणत्या महिलाला तीन हजार मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना पात्र महिलांना चार साडेचार हजार रुपये मिळणार आहेत ते सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगितले आहे mukhymantri ekanath shinde यांनी. व्हिडिओला फक्त शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटचे व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
दिलं नाही, आम्ही देतोय, त्याचं स्वागत केलं पाहिजे. काही लोक म्हणतात महिना ही योजना ही योजना याचे पैसे मिळणार नाही, फक्त निवडणुकीसाठी हे जाहीर केलंय. मी आपल्याला मगाशी पण सांगितलं, मी आपल्याला शब्द देतो, येत्या सतरा तारखेला पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या खात्यात दोन हप्ते जमा होणार म्हणजे होणार. पंधरा दीड हजार आणि दीड हजार तीन हजार रुपये. आता महिन्याला दीड हजार रुपये म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये. आज काही लोक म्हणतात की या बहिणींना हक्काचे पैसे मिळाले तर आमचं काय होणार? अरे बाबा, तुम्ही अडीच वर्ष होते तेव्हा का नाही दिलं तुम्ही? तुमच्या हातात होतं, परंतु देण्याची दानत लागते. ते घेणारे होते, आम्ही घेणारे नाही, आम्ही देणारे आहोत आणि म्हणून आम्ही देतोय. आणि म्हणून बहिणींना हक्काचे पैसे मिळू नये म्हणून योजनांवर टीका करतायत, कोर्टामध्ये कुणाला तरी पाठवतायत. कोर्टाने पण ते फेटाळून लावलं. माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनेला स्थगिती कोर्टाने दिली नाही, त्यांचं अपील डिसमिस करून टाकलं. कोर्टाने देखील तुमच्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला. मी कोर्टाला देखील धन्यवाद देतो. तुम्ही भीक देताय. मला सांगा, एक सर्वसामान्य कुटुंब, ही माझी बहीण एक आपला चरितार्थ चालवते, आपला कुटुंब उदरनिर्वाह करते. आज हे दीड हजार रुपये मिळाल्यानंतर ती आपल्या कच्च्या बच्चांसाठी काही खरेदी करेल, कपडे घेईल, मुलांना शिक्षणासाठी साहित्य घेईल. हा पैसा देखील हा पैसा देखील या बाजारात मार्केटमध्ये गुंतवणूक होत राहील. आणि महिला भगिनींसारखी अर्थव्यवस्था कोणी सांभाळू शकत नाही, कारण महिला ही घराची लाख दोन लाख नाही तर माझ्या दीड कोटी महिलांनी फॉर्म भरले, दीड कोटी महिला. आणि पुढे आणखी जो आपला कालावधी आहे याच्यामध्ये आणखी माझ्या बहिणी फॉर्म भरतील आणि या लाड लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतील. मी एवढंच सांगतो आपल्याला, पुढच्या महिन्यात जे अर्ज करतील त्यांना तीन महिन्याचे पैसे मिळतील, साडेचार हजार रुपये, दीड हजार, दीड हजार आणि दीड हजार.
तेव्हा विरोधकांचे डोळे पांढरे होते. ते जे असं म्हणतात पैसे मिळणार नाही, पैसे मिळणार नाही, पैसे मिळणार नाही, त्यांना चांगल्या तोबाडावर पैसे खात्यात गेल्यावर कळेल. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या माझ्या लाडक्या बहिणी बऱ्याच उशिरापासून इथं बसल्या, मी त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं म्हणजे योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी सरकारी अधिकारी, कलेक्टर, विभागीय आयुक्त, प्रांत, तहसीलदार, बीडीओ सगळ्यांनी मेहनत घेतात. आपल्यातला एकही माणूस वंचित राहता कामा नये, आपली एकही बहीण इथे वंचित राहता का कामा नये लाभापासून. यासाठी माझी सगळ्यांना सूचना की यावर आपण लक्ष द्या.